नमस्कार मंडळी, आज माझा शेवटचा दिवस असं म्हणत स्टार प्रवाह वाहिनीच्या एका अभिनेत्रीने प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. मित्रांनो, ही अभिनेत्री म्हणजेच प्रेमाची गोष्ट मालिकेतील अभिनेत्री स्वरदा ठिगळे. स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका येत्या काही दिवसातच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. अशातच या मालिकेतील मुक्ताच्या भूमिकेचा शेवटचा दिवस होता. त्यामुळे अभिनेत्री स्वरदा ठिगळे हिने काही फोटो शेअर करत शेवटचा दिवस असे म्हणत फोटो शेअर केले आहे. तिने मालिकेच्या प्रेक्षकांचे आभार मानले आहे. मुक्ताच्या भूमिकेला तुम्ही एवढं प्रेम दिलं याबद्दल तुमचे मी आभारी आहे असे स्वरदा ठिगळे म्हणाली. मुक्ता ही भूमिका साकारण्याची तुम्ही मला संधी दिली त्याबद्दल स्टार प्रवाह वाहिनीचे तसेच मालिकेच्या टीमचे तिने आभार असे म्हणत मुक्ता म्हणजेच अभिनेत्री स्वरदाने आज सर्व प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. प्रेक्षक या फोटोवर तू खूपच छान काम केलं, तुझी नेहमीच आठवण येईल अशा कमेंट प्रेक्षकांनी केल्या आहेत. तर मंडळी, प्रेमाची गोष्ट या मालिकेला तुम्ही किती मिस कराल ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.